श्री स्वामी समर्थ सगळ्यांना इन्फायनाईट लोटसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार जो होता तो कसा केला आणि पूजा मांडणी कशी केली ती दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी काय केलं, उंबरठा लेपन केलं आहे, म्हणजे दरवाजाला हळदीचे लेपन लावले आहे. तर सर्वात आधी मी उंबरठा लेपन केले आहे आणि आपला जो मेन डोअर आहे त्यावरती हळदीचे स्वस्तिक काढून घेतले आणि त्यानंतर त्याच हळदीने रांगोळी जिथे आपण काढतो तिथे सारवून घेतलं आहे आणि रांगोळीचे पॅचेस मी तिथे ठेवले आहे. आणि तसेच तुळशीजवळ सुद्धा मी थोडंसं सारवून घेतलं आणि स्वस्तिक काढून घेतले आहे. तर गुरुवारची पूजा सुरू करण्याच्या आधी आपल्याला तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, तुळशीची पूजा करायची आणि तुळशी मातेला प्रार्थना करायची की हे लक्ष्मी माता, तू माझ्या घरामध्ये आनंदाने ये, मी तुझं स्वागत करत आहे. आणि मग सुरुवात करायची पूजेला. पूजा करण्यासाठी जी काही तयारी आहे ती थोडी मी आधीच करून ठेवली होती, म्हणजे वेळ लागणार नाही, कारण वेळेवर जर सर्व करायचं म्हटलं तर खूप वेळ जातो. तर त्यासाठी मी बुधवारलाच पाट वगैरे सर्व रेडी करून ठेवलं होतं आणि ताट काढून ठेवले होते, सर्व साहित्य काढून ठेवले होते. सर्वात आधी आपण हा देवी मातेचा मंत्र म्हणायचा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. तर कुठल्याही पूजेची सुरुवात ही स्वस्तिक या चिन्हानेच होते. हे चिन्ह खूप शुभ आणि मंगलकारी असते. तर मी इथे लाल कुंकवाने स्वस्तिक काढून घेत आहे. आता त्यानंतर इथे मी रांगोळी पॅचेस जे आहे माझ्याजवळ ते ठेवून घेत आहे. जर तुम्ही रांगोळी काढत असाल तर सर्वात आधी मला तरी वाटतं की पूजा मांडून घ्यायची आणि मगच रांगोळी काढायची, म्हणजे ती पुसल्या जाणार नाही. नाहीतर आपल्याला ती रांगोळी काढल्यानंतर पूजा व्यवस्थित मांडता येत नाही. रांगोळी काढण्यासाठी मला पण खूप आवडतं, पण घाईमुळे मी हे पॅचेस वापरत आहे. ही पूजेची तयारी करत असताना मनाला खूप प्रसन्न आणि आनंदी वाटतं. गुरुवारची तयारी करायला आणि आईची पूजा करायला मनाला खूप वेगळाच आनंद होतो. खूप छान प्रसन्न एनर्जेटिक वाटतं आणि गुरुवार माझ्या स्वामींचा सुद्धा आहे, तर खूपच असं स्पेशल डे वाटतो. आणि खरंच जेव्हा आपण आईची पूजा घरात करतो ना, तर आईचं अस्तित्व जाणवतो. मला तर खरंच सांगते खूप आवडतं. मी सर्व तयारीला आधीच लागते की वेळेवर सर्व व्यवस्थित व्हावं, पण तरी थोडं काही काही गोष्टी घाईमुळे राहून जातात. मनात खूप काही करायचं असतं. आणि त्यानंतर मग ह्या चौरंगावरती ना कापड अंथरून घेत आहे. त्यावरती मग मी पाट ठेवून घेतला आणि माझ्याकडे लाकडी स्टेप होत्या त्या पण मी ठेवून घेतल्या, म्हणजे थोडा आईचा जो कलश आहे तो पूजेमध्ये उंच येईल.
तर आता जो मंगल कलश स्थापना होईल आईची, त्याची मी तयारी करून घेते. त्यासाठी आधी एका संध्यापात्रामध्ये तांदूळ घेतले आणि त्यामध्ये अष्टदल काढून घेतले आणि त्यावरती हळदी कुंकूने पूजा केली. अष्टदल म्हणजे 8 बाजूंनी रेषा काढायच्या आणि हे इथे मी ठेवून घेईल. इथे मी कलशामध्ये स्वच्छ पाणी भरले आणि जो कलश आहे त्याला 9 वेळा कलावा बांधून घेतला. ह्या मंगल कलशाची आपण पूजा करून घ्यायची. तर तो ठेवण्याच्या आधीच मी याला कुंकवाची 5 बोटं लावून घेतली आणि त्यावरती स्वस्तिक काढून घेतले आणि जे पाणी आहे भरलेलं आतमध्ये त्यामध्ये नाणं सुपारी टाकायची आणि त्यामध्ये सुद्धा हळद कुंकू फूल वाहायचं. मग नंतर त्यामध्ये मी 5 झाडांच्या ज्या काही बाहेर झाडं आहेत त्याच्या डहाळ्या ठेवल्या. तुमच्याकडे मोठी झाडं नसतील तर तुम्ही झाडांची पानं 5 ठेवली तरी चालेल किंवा फक्त आंब्याची असतील तर आंब्याची ठेवली तरी चालतील. त्यानंतर मागच्या गुरुवारला जो नारळ ठेवलेला होता त्याला देवी आईचा मुखवटा लावून घेत आहे. तर या मुखवट्याला मी आधीच दोरी व्यवस्थित बांधून ठेवलेली होती, म्हणजे तो सहजरित्या घालता येईल. नंतर या बॉक्समध्ये मी देवी आईची साडी आणि जे ज्वेलरी ठेवलेली आहे ते घालून घेत आहे. तर असं नाही का आईचं व्रत हे फक्त धन श्रीमंती यासाठीच करतात, तर मनातील सर्व इच्छा, घरात सुख समृद्धी आनंद, चांगलं आयु आरोग्य समाधान प्रेम लाभावं त्यासाठी पण करतात. आपल्या घरामध्ये आईने नेहमी राहावं, ती आपल्या आईचं स्थान आहे, म्हणून आपण त्या आपुलकीने आईची पूजा करायला हवी.
मार्गशीर्ष महिन्यातील हा गुरुवार नवीन जोडपेसुद्धा करतात, त्यांचा संसार सुखाचा, आनंदाचा, समाधानाचा व्हावा त्यासाठी.
आणि मार्गशीर्ष महिना हा खूप प्रसन्न आणि पवित्र महिना आहे. ज्यांना ज्या काही पूजा करायच्या असतात ते सत्यनारायण किंवा काही पूजा असतात ते करू शकतात. अशा प्रकारे आपल्या आईची जी तयारी आहे, अलंकार वस्त्र घालून झाले आहे, खूप छान दिसत आहे. तर तयारी केल्यानंतर हा कलश जो आहे तो मी इथं स्थापन केला आहे. पूजेला सुरुवात झाली तर त्यासाठी मी आता इथे जे दिवे आहेत ते प्रज्वलित करून घेतले आहे आणि मग लक्ष्मी मातेचा फोटो, लक्ष्मी नारायणाचा फोटो ठेवला आहे. कारण जिथे लक्ष्मी तिथे नारायण, तर सर्वात आधी नारायणाची पूजा झाली पाहिजे असं म्हणतात, कारण लक्ष्मी माता खूप प्रसन्न होते. तर त्यासाठी लक्ष्मी नारायणाचा फोटोसुद्धा मी या पूजेमध्ये घेत आहे.
तर मी इथे देवी पुढे हे सर्वात आधी नागेलची पानं ठेवलेली आहे आणि आता त्यावरती लक्ष्मी माता आणि गणपती बाप्पाची स्थापना करणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी आपण गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आणि गणपती बाप्पाचा अभिषेक करत असताना अथर्वशीर्ष किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर महालक्ष्मी मातेचा अभिषेक करायचा आणि महालक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा. तर इथे गणपती बाप्पाचा अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची आणि त्यांची पंचोपचार पूजा करायची. इथे मी गणपती बाप्पाला सर्वात आधी हळद कुंकू वाहिले, अलंकारार्थ अक्षता टाकल्या आणि धूप दीप दाखवला. तर त्यासाठी मी मंत्र म्हटला, ओम श्री मन्महागणाधिपतये नमः अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. ओम श्री मन्महागणाधिपतये नमः हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. ओम श्री मन्महागणाधिपतये नमः धूपं दर्शयामि, दीपं दर्शयामि, पुष्पं समर्पयामि. जर हे मंत्र येत नसतील तर फक्त ओम गण गणपतये नमः असं म्हणत आपण सर्व पंचोपचार पूजा केली तरी चालेल. त्यानंतर मी देवी लक्ष्मी आईचा अभिषेक केला. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. पुत्रं देहि धनं देहि सर्वकामांच देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मत् व्याधिविनाशनं. सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मत् वैरिविनाशनम. असा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला देवी आईची पूजा करायची आहे. आणि जर हे मंत्र येत नसतील तर ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असं म्हणायचं आहे. त्यानंतर मी इथे गजलक्ष्मीसुद्धा ठेवून घेतल्या आणि त्यांची पण पूजा करून घेतली. लक्ष्मी आईला गुलाबाचे फूल खूप प्रिय आहे, तर आपण लाल फूल त्यांना ठेवायचे. आणि मग जो कलश स्थापनेवरती आपण मुखवटा ठेवलेला आहे, नारळ ठेवलेला आहे, त्याची मी पूजा करून घेतली. आणि त्यानंतर मग कुंचम सेवा जी आहे ती मी इथे करून घेतली, कारण अशी माझ्याच्याने दर शुक्रवारला होत नाही, तर मी आज गुरुवार आहे तर केली आहे. तर इथे मी कुंचम सेवा जी आहे ती घरच्या घरीच बनवलेली आहे. जो घरी ग्लास कोरा होता तांब्याचा तो घेतला आहे आणि जे काही सामान लागतं देवी मातेला जे प्रिय आहे ते मी घरचंच घेतलेलं आहे.
तर इथे पूजेमध्ये मी शंख आणि घंटा पण घेतली आहे, त्यांची पण पूजा करून घेतली आहे आणि दिवे जे प्रज्वलित केले आहे त्यांची पण पूजा करून घेतली आहे. आणि माता लक्ष्मीला एक तुपाचा दिवा आपल्याला अखंड लावायचा आहे, तर तो मी इथं लावून घेतला आहे. त्यानंतर मी माता लक्ष्मीला प्रसाद नैवेद्य दाखवला आणि गणपती बाप्पाला सुद्धा दाखवला. बरेच जण लक्ष्मी मातेला आवळ्याचा, पिस्त्याचा, ड्रायफ्रूट्सचा किंवा खिरेचा किंवा फळांचा असा नैवेद्य दाखवत असतात. यातील कुठलाही आपण ठेवू शकतो. तसंच भगवान विष्णू नारायणांना इथं मी तुळशीचे पान वाहिले आहे. तसेच विष्णू आणि लक्ष्मी मातेला आवळ्यांचे दिवे लावत असतात. तर आज मी इथे 5 आवळ्यांचे दिवे लावणार आहे, त्यावरती फुलवाती ठेवणार आहे. आवळ्यांची सर्वात आधी पूजा करून घेत आहे आणि मग त्यावरती फुलवाती ठेवणार आहे. तर इथे माझी सर्व पूजा झाली आणि त्यानंतर मी पोथी वाचून घेतली आणि त्यानंतर लक्ष्मी अष्टक जे असते ते वाचून घेतलं. पोथी वाचून झाल्यानंतर गणपती बाप्पाची आरती केली आणि महालक्ष्मी मातेची आरती करून घेतली. तर इथे तुम्हाला बघायला असं वाटत असेल की मी उलटी आरती फिरवत आहे, तर हा जो मोड आहे तो फ्रंट आहे व्हिडिओ करायचा, त्यामुळे हे सर्व उलटं दिसत आहे. आरती झाल्यानंतर कर्पूर आरती केली. तर इथे अशा प्रकारे आपली देवी मातेची जी काही महालक्ष्मी मातेची पूजा आहे ती संपन्न झाली आहे. तर खरंच पूजा झाल्यानंतर एवढं प्रसन्न वाटतं ना, असं वाटतं जणू म्हणजे जणू नाही, खरंच तिथं आई बसलेली आहे, आहेच, असतेच ती. आपल्या फक्त जे काही भाव आहे मनामध्ये पॉझिटिव्ह ठेवले ना तर खरंच ती गोष्ट आहे, ती एनर्जी आहे. असं आईकडे बघितल्यानंतर खरंच जे काही स्मित हास्य आहे ना ते खूप छान वाटतं. महालक्ष्मी देवे नमः. श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, पूजा कशी वाटली, माहिती कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल. आणि पूजा कशी वाटली नक्की सांगा. मी साधी सरळ आणि मला जशी जमेल तशी मी केली आहे.
तुम्ही सुद्धा पूजा केल्यानंतर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. ओम महालक्ष्मी देवे नमः.